राष्ट्रीय ध्वजस्तंभात अनियमिततेची चौकशी करण्यासाठी ध्वजसंहितेनुसार कारवाई करण्यात यावी. प्रकाश जाधव हे 2022 पासून संघर्ष करत आहे, परंतु शासकीय यंत्रणा या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात उदासीनता दाखवत असल्यानं 14 ते 15 ऑगस्ट रोजी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री व मुख्य सचिव यांना 24 जुलै रोजी निवेदन दिलं होतं. परंतु दोषींवर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नसल्यानं आज रात्री 12 नंतर केव्हाही मला संधी मिळेल त्या वेळेत म्हणजेच 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजून 10 मिनिटांच्या वेळेत मी केव्हाही तहसीलदार कार्यालयासमोर आत्मदहन करून राष्ट्रध्वजाला सलामी देत आहे आणि पत्रकार सकाळपासून बेपत्ता असून कुटुंबीय त्यांचा शोध घेत आहेत. निषेध या फडणवीस सरकारच्या भ्रष्टाचारी प्रशासनाचा करत आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 Taas, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.